नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. जयंत पाटील काल असं म्हणाले की जर ajit pawar आमच्यासोबत असते, महाविकास आघाडीसोबत असते, तर ajit pawar महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले असते, पण ती संधी त्यांनी गमावली. आता हे खरं आहे की अजित पवारांना मुख्यमंत्री व्हायचं आहे, व्हायचं होतं आणि मुख्यमंत्री पदाची त्यांची इच्छा त्यांनी कधीच लपवून ठेवलेली नाही आहे. मी मागे म्हटलं होतं की मी त्यांची जेव्हा मुलाखत घेतली तर मुख्यमंत्री पद आपल्याला नाही मिळालं ही सल त्यांनी बोलून दाखवली. त्यातही विशेषतः 2004मध्ये जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार सत्तेमध्ये आलं आणि त्यामध्ये ही सर्वाधिक जागा राष्ट्रवादी काँग्रेसला होत्या, तेव्हा शरद पवारांनी मुख्यमंत्री पद राष्ट्रवादी काँग्रेसकडे घेतलं नाही, ते काँग्रेसकडे दिलं आणि त्यामुळे मुख्यमंत्री पद गेलं राष्ट्रवादी काँग्रेसचं आणि अर्थातच स्वतःचं सुद्धा. त्यामुळे आपल्याला मुख्यमंत्री होता आलं नाही, पण आपल्याला मुख्यमंत्री व्हायचं आहे असं अजित पवारांना सातत्यानं वाटत आलेलं आहे आणि ही सल परवा त्यांनी बोलून दाखवली. अनेक वेळा जेव्हा जेव्हा संधी मिळते तेव्हा तेव्हा त्यांना ते आठवण येते की आपलं मुख्यमंत्री पद आणखी राहिलेलंच आहे. खरं म्हणजे मुख्यमंत्री पद मिळालं पाहिजे असं अजित पवारांना सातत्यानं वाटत आलं आहे आणि त्यांनी जवळपास 5 वेळा उपमुख्यमंत्री पद मिळवलं सुद्धा आहे. पण 5 वेळा उपमुख्यमंत्री पद मिळवल्यानंतर आता ajit pawar मुख्यमंत्री पदापासून दूर आहेत, जवळ आहेत कळत नाही, पण अनेकांना असं वाटतं की आता ajit pawar मुख्यमंत्री पदापासून बरेच दूर गेलेले आहेत. जे पूर्वी ते फार जवळ आहेत असं वाटत होतं आणि ajit pawar कधीही मुख्यमंत्री होतील अशी अपेक्षा त्यांच्या कार्यकर्त्यांची, चाहत्यांची असायची आणि अगदी स्पर्धक आणि विरोधकांना सुद्धा ajit pawar हा मुख्यमंत्री पदाचा चेहरा होऊ शकतो असं वाटायचं. तर तसं कारण होतं. एक म्हणजे ajit pawar हे तसे राजकारणातले अत्यंत मुरब्बी, मुत्सद्दी आणि ज्येष्ठ नेते आहेत. तुम्ही आता बघा, अजित पवारांचं वय 65 आहे. म्हणजे त्यांचा फिटनेस बघून वाटत नाही अनेकदा, पण 65व्या वर्षी सुद्धा ते कमालीचे फिट आहेत. त्यांचा आहार, त्यांचं सगळं बाकी, मी नेहमी सांगत असतो की त्यांच्या वेळा पाळणं is very punctual. त्यांचा दिवस फार लवकर सुरू होतो, सकाळी सुरू होतो आणि त्यामुळे ते पंक्च्युअल आहेत. त्यांचा फिटनेस चांगला आहे, त्यांचं वय 65 आहे. अजित पवारांनी राजकारणाला सुरुवात फार लवकर केली. 1982मध्ये अजित पवारांनी सहकारी साखर कारखान्यामधून आपल्या राजकारणाला सुरुवात केली. त्याच्यानंतर ते DCC बँकेचे सुद्धा अध्यक्ष होते आणि मग 1991मध्ये ते लोकसभेत निवडून आले. पुन्हा जेव्हा शरद पवार संरक्षण मंत्री झाले तेव्हा त्यांनी ते सोडलं पद, राजीनामा दिला आणि मग ते पुन्हा विधानसभेला उभे राहिले आणि आमदार झाले बारामतीचे. आणि त्याच्यानंतर 1991लाच ते खरं म्हणजे मंत्री पण झाले आणि 1991 पासून ते आत्तापर्यंत जवळपास 30-33 वर्ष ते त्या अर्थानं राज्यातल्या महत्त्वाच्या पदांवर, मंत्रिपदांवर वगैरे काम करतायत. त्यामुळे अजित पवारांना आपण मुख्यमंत्री व्हावं असं वाटण्यात गैर काही नाही. हे त्यांचं प्रोफाईल आहे, हे त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड आहे. म्हणजे ज्याप्रमाणे एखाद्या पदासाठी जेव्हा अप्लाय केलं जातं तर त्याचा ट्रॅक रेकॉर्ड पाहिलं जातं, रेझ्युमे पाहिलं जातं, प्रोफाईल पाहिलं जातं.
तर प्रोफाईल बघितलं ऑन पेपर तर अजित पवारांचा एकूण अनुभव लक्षात घेता अजित पवारांना मुख्यमंत्रीपद द्यायला काही अडचण नाही, हा एक मुद्दा आहे. दुसरं, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रशासनावर अजित पवारांची चांगली पकड आहे. साधारणपणे महाराष्ट्राच्या राजकारणाशी संबंधित, मुख्यमंत्री पदाशी संबंधित जे विषय येतात, जी खाती येतात, त्या सगळ्याच्या अनुषंगाने त्यांचा चांगला अभ्यास आहे. प्रशासनाला सुद्धा हे लक्षात येतं की अरे अजित पवारांना विषयाची समज आहे, माहिती आहे आणि त्यामुळे अजित पवार हे मुख्यमंत्री होतील असं विरोधकांना सुद्धा वाटत होतं. तिसरी गोष्ट अशी की अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेसचं बळ ज्याप्रमाणे वाढत गेलं, म्हणजे 1999मध्ये शरद पवारांनी काँग्रेसमधून बाहेर पडत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला आणि त्याच्यानंतर हा पक्ष 2014 पर्यंत सतत सत्तेमध्येच येत गेला. त्यामुळे साधारणपणे राष्ट्रवादी काँग्रेसचं बळ वाढत चाललंय. 2004मध्ये तर त्यांना काँग्रेसपेक्षाही अधिक जागा होत्या, हे लक्षात घेतलं आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये युती असली, आघाडी असली तरी सुद्धा सुप्त संघर्ष पण होता आणि काँग्रेसच्या तुलनेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची अवस्था बरी वाटावी इतपत स्थान खरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसनं निर्माण केलं होतं. त्यामुळे आणि अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार हेच नेते आहेत, त्यामुळे त्यांनाच मुख्यमंत्रीपद मिळेल जेव्हा कधी संधी येईल तेव्हा, अशी स्वाभाविकपणे अपेक्षा होती. सुप्रिया सुळे या प्रामुख्याने केंद्रामधलं राजकारण बघतील आणि राज्यातलं राजकारण अजित पवार बघतील असं खरं म्हणजे विभागणी झालेली होती. आणि राज्यामध्ये जरी बाकीचे सहकारी होते, म्हणजे खरं म्हणजे अजित पवारांना अगदी थेट तुल्यबळ स्पर्धक होते जयंत पाटील, त्याचप्रमाणे RR Patil होते, छगन भुजबळ, विजयसिंह मोहिते पाटील अशी बाकीची मंडळी त्या त्या टप्प्यांवर होती की जी तशी क्रमांक 2ची किंवा राज्यातली क्रमांक 1ची सुद्धा म्हणता येतील अशा स्थानांवर बऱ्यापैकी होती. पण त्यापैकी बाकी सगळे लोक हळूहळू कमी होत गेले, स्पर्धा कमी होत गेली आणि अजित पवार हेच तुल्यबळ नेते उरले. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं पद जे आहे ते अजित पवारांना मिळत गेलं, मिळालं. सगळ्यात मोठा पुरावा जो आहे ते म्हणजे त्यांनी जेव्हा पहाटे शपथविधी केला आणि शपथविधी केल्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्री पद त्यांनी मिळवलं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि अजित पवार उपमुख्यमंत्री असं सगळं झालं. पण शरद पवारांनी ते पूर्णपणे उलथवून टाकलं आणि जेव्हा सगळेच परत आले तेव्हा अजित पवार सुद्धा परत आले. अजित पवार परत आल्यानंतर सुद्धा त्यांना उपमुख्यमंत्री केलं गेलं. एवढंच नव्हे, महाविकास आघाडी सरकार जेव्हा कोसळलं तेव्हा विरोधी पक्षनेतेपद हे अजित पवारांकडेच गेलं. त्यामुळे सत्तेमधलं क्रमांक 1चं पद राज्यातलं हे अजित पवारांकडे जाणार हे स्पष्ट होतं. आणि आत्ता महाविकास आघाडी सरकार जेव्हा खरंच आता 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर आलं, समजा आलं असतं किंवा आलं तर अजित पवार हे मुख्यमंत्री होऊ शकले असते, पण अजित पवारांनी ती संधी गमावली असं जयंत पाटलांचं म्हणणं आहे. मुद्दा असा आहे की खरं म्हणजे अजित पवारांना मी मागे असं म्हटलंय की अजित पवारांना बाकी सगळं समजतं. अजित पवारांचं एकूण राजकारणावर की त्यांची पकड चांगली आहे, ते मुत्सद्दी आहेत, मुरब्बी आहेत, आकलन चांगलं आहे, हे सगळं खरं आहे. पण अजित पवारांना त्यांना अंदाज येत नाही. मी मागेही म्हटलं होतं की त्यांना नक्की राजकारणाचा वाऱ्याचा अंदाज येत नाही. आणि मागे असं म्हटलं होतं की ajit pawar हे शरद पवारांकडून त्यांनी बरंच काही शिकलंय, ते शिकलेले आहेत, पण त्यांना शरद पवारांच्या राजकारणाचा आत्मा कळाला नाहीये. हा एक भाग आहे. शरद पवारांच्या राजकारणाचा आयडिओलॉजी, आदर्शवादाचा आत्मा आणि अधिष्ठान पण कळलेलं नाहीये, हा एक भाग आहे. आणि दुसरं म्हणजे जे शरद पवारांना जो पटकन अंदाज येतो की वारं काय प्रकारे आहे, कुठे थोडं शांत असलं पाहिजे, कुठे पावलं टाकली पाहिजेत, कुठे वेग वाढवला पाहिजे, हा जो अंदाज येतो तो अंदाज अजित पवारांना येत नाही असं मला वाटतं. ajit pawar अनेकदा इमोशन ड्रिव्हन राजकारण करतात आणि त्यात फसतात आणि मग फसल्यानंतर मात्र त्यांची अवस्था बिकट होते. एकदा चूक त्यांनी केली, पहाटे शपथविधी घेतला, एकदा चूक केली, पण ते जीवदान त्यांना मिळालं. खरं म्हणजे दुसरं कोणी असतं तर त्याचं राजकारण पूर्णपणे संपून गेलं असतं, पण तरीही अजित पवारांना जीवदान मिळालं, अजित पवारांना माफ केलं गेलं. काकांनी, शरद पवारांनी अजित पवारांना माफ केलं, पुन्हा त्यांना बोलावलं. आल्या आल्या लगेच शपथविधी झाला नाही, पण त्यांना सावकाशपणे नंतर लगेच उपमुख्यमंत्री पद <clears throat> मिळालं. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर त्यांना विरोधी पक्षनेतेपद सुद्धा मिळालं. एवढं सगळं अजित पवारांना मिळालं. अजित पवारांची सगळ्यात मोठी गडबड कुठे झाली तुम्हाला मी सांगू का? म्हणजे मुळामध्ये जेव्हा महाविकास आघाडी सरकार कोसळलं, तर महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर उद्धव ठाकरेंना जो पाठिंबा मिळतो आहे किंवा उद्धव ठाकरेंच्या बद्दलची सहानुभूतीची लाट आहे, ती सहानुभूतीची लाट सगळ्यांना समजत होती. ते अजित पवारांना का समजले नाही हे मला कळत नाही. म्हणजे मुख्यमंत्री असणारे उद्धव ठाकरे जे काही असतील त्यापेक्षाही मुख्यमंत्रीपद गेलेले उद्धव ठाकरे जे मोठे झाले, याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की ती सहानुभूतीची लाट तयार झाली. शिवसेना फुटल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या बाजूने लोक उभे राहिलेले होते. त्यामुळे आता भाजपच्या विरोधामध्ये वातावरण बऱ्यापैकी तयार होत आहे, होऊ लागलेलं आहे. आणि राज्यामध्ये लोकांनाही फोडाफोडी अजिबात आवडलेली नाही. लोकांना शिवसेना फुटणं आवडलं नाही, लोकांना महाविकास आघाडी सरकार पडणं हे पण आवडलेलं नाहीये. हे खरं म्हणजे अजित पवारांना समजायला पाहिजे होतं. आणि एवढंच नव्हे, केंद्रामध्ये सुद्धा जी काही पूर्वीची अवस्था आहे तशी अवस्था फार उरली नाही, हेही खरं म्हणजे अजित पवारांना समजायला पाहिजे होतं. ते अजित पवारांना समजलं नाही असं मला वाटतं. नाहीतर अदरवाईज म्हणजे हे म्हटलं जातं की भाजपनं अजित पवारांना का घेतलं, भाजपनं केलेली मोठी चूक हे सगळे सांगतात. म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विचारवंत असतील <clears throat> किंवा बाकीचे लोक असतील, हे सगळे सांगतायत की भाजपने सगळ्यात मोठी कुठली चूक केली तर ठीक आहे, एकनाथ शिंदेना सोबत घेतलं कारण सरकार बनवण्यासाठी ते आवश्यक होतं. अकारण, विनाकारण, अनाठाई तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडून अजित पवारांना सोबत घेण्याची काहीच गरज नव्हती. ही चूक भाजपने केली हे बरोबर आहे, पण माझा पुढचा मुद्दा असा आहे की भाजपने केली करू द्या, ajit pawar कसे गेले? अजित पवारांना स्वतःला हा अंदाज यायला पाहिजे होता की आता भाजपसोबत जाण्यात काही अर्थ नाही. आता ज्या प्रकारे मुळात एक पक्ष फुटल्यामुळे ज्या प्रकारची प्रतिमा तयार झालेली आहे भाजपची आणि त्यामुळे ज्या प्रकारची प्रतिमा तयार झालेली आहे एकनाथ शिंदे किंवा शिवसेनेची आणि उलट पक्षी सहानुभूतीची लाट वाढत चाललेली आहे उद्धव ठाकरेंच्या बाजूनं, हे लक्षात घेतलं तर आपल्याही बाबतीमध्ये या प्रकारच्या गोष्टी घडू शकतात. भाजप हा पुन्हा खलनायक होईल, आपण पुन्हा या प्रकारे केल्यामुळे आपणही खलनायक होऊ आणि उलट पक्षी त्याचा राष्ट्रवादी काँग्रेसला फायदा होईल आणि आपल्याला निश्चितपणे तोटा होईल. हा अंदाज अजित पवारांना का आला नाही हे माझ्या लक्षात आलेलं नाही. आणि त्यामुळे अजित पवारांनी कारण नसताना त्यांना जणू काही म्हणजे मला हे कळतच नाही की मी नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावर ते इतके अवलंबून राहिले. ठीक आहे, म्हणजे नरेंद्र मोदींना याही निवडणुकीमध्ये यश मिळाले त्या अर्थानं आणि सलग तिसऱ्यांदा या प्रकारे यश मिळवणं ही मोठीच गोष्ट आहे. पण नरेंद्र मोदींचा तो करिश्मा, ते वलय कमी होत चाललेला आहे आणि आता महाराष्ट्राचं चित्र पूर्णपणे बदललंय. हा अंदाज म्हणजे महाविकास आघाडी सरकार स्थापन होताना, महाविकास आघाडी सरकार कोसळताना, एवढ्या सगळ्या घटना घडत असताना सुद्धा अजित पवारांना हा अंदाज येऊ नये ही फार आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणजे मला आश्चर्य वाटतं की मुळामध्ये अजित पवारांनी जे स्थान तयार केलं एक लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे बाकी कोणी काही म्हटलं तरी एखाद्या नेत्याला इथपर्यंत पोहोचणं हे काही सोपं नसतं. म्हणजे ठीक आहे, मी शरद पवारांसारखा काका असणं, शरद पवारांमुळेच अजित पवार इथपर्यंत आहेत हे सगळं मान्य आहे. पण तरी सुद्धा शरद पवारांसारखा काका असताना सुद्धा त्या संधींचं सोनं करण्यासाठी ती क्षमता पण असावी लागते, ती मेहनत पण घ्यावी लागते, ते कष्ट पण उपसावे लागतात, ते सिद्ध करावं लागतं. एक केवळ कोणाचा तरी पुतण्या आहे म्हणून तुम्हाला लोक मान्य करतात असं पण अजिबात नाही. किंवा अजित पवार त्या अर्थानं फसले असते, त्याला संधीचं सोनं करता आलं नसतं तर शरद पवारांनी सुद्धा त्यांना त्या प्रकारच्या संधी पुढे दिल्या असत्या असं अजिबात नाही. त्यामुळे शेवटी तोही संघर्ष असतोच, वेगळ्या प्रकारचा असेल. शून्यातून शरद पवारांनी केलेला संघर्ष हा फारच मोठा असेल, अजित पवारांचा संघर्ष वेगळा असेल, पण तो संघर्ष असतो. आणि अनेकदा काय असतं, अनेकदा मोठ्या सावलीमध्ये वाढणं ही पण अवघड गोष्ट असते. म्हणजे अभिषेक बच्चनला विचारा, ते सोपं नसतं. तुम्हाला काय वडीलच अमिताभ आहेत, तुम्हाला अडचण काय, हीच तर अडचण आहे. त्यामुळे अमिताभचा मुलगा असणं ही अडचण पण असते. त्याप्रमाणे शरद पवारांचा पुतण्या असणं, शरद पवारांचा वारसदार असणं ही अडचण पण असते. कारण लोक तुलना करतात, शरद पवारांचं राजकारण काय आणि तुमचं राजकारण काय, लोक तुलना करतात. अशी तुलना करत असून सुद्धा अजित पवारांनी आपलं एक भक्कम स्थान तयार केलं आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अगदी अत्यंत छान ठसा उमटवला. त्यांना जी जी मंत्रिपदं मिळाली त्या त्या मंत्रिपदांवर त्यांनी उत्तम काम केलं. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक राजकीय नेत्यांबद्दल काही बोलता येणं शक्य आहे, पण त्या त्या सगळ्या अनेक गोष्टी व्यवस्थेच्या असतात. त्यामुळे आदर्श राजकारण वगैरे असं काही मला म्हणायचं नाही. पण ज्या या सगळ्या प्रस्थापित चौकटीमध्ये जो एक ठसा राजकारणावर उमटवायचा असतो तो ठसा अजित पवारांनी निश्चितपणे उमटवला आहे. मी माझे अनेक मित्र की ज्यांनी अजित पवारांसोबत प्रशासकीय अधिकारी म्हणून काम केलंय, त्यांचं हे म्हणणं की अजित पवारांना प्रश्नांची समज आहे, भान आहे आणि अजित पवार पटकन लगेच तोडगा काढतात, उत्तर, हे सगळं, ही सगळी प्रतिमा त्यांनी तयार केली होती. मला हे कळत नाही की एक एवढी सगळी प्रतिमा आपण तयार करतो आणि आता कुठे तुम्हाला खऱ्या अर्थानं त्याचं फळ मिळण्याची वेळ आलेली आहे.
आणि तुम्ही इतका चुकीचा निर्णय घेता की आतापर्यंत जे सगळं कमावलं ते एका क्षणामध्ये तुम्ही गमावता. ही चूक जी अजित पवारांनी केली ती अजित पवारांना त्याचा अंदाज नाही आला की आपण नक्की काय करतोय. प्रश्न केवळ शरद पवारांना सोडणं एवढाच नव्हता. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मुळामध्ये, आणि पुन्हा एक लक्षात घ्या की ते मी शरद पवारांनी पोलोचा प्रयोग केला वगैरे, तो सगळे संदर्भच वेगळे होते. आत्ता मुळातच महाविकास आघाडी सरकार स्थापन करताना भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, हे जेव्हा सॉरी काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे तीन पक्ष जेव्हा एकत्र आले, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे तीन पक्ष एकत्र आले, त्यांनी महाविकास आघाडी सरकार स्थापन केलं, तेव्हा ज्या प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार होतं की भाजपला विरोध करण्यासाठी या तिन्ही पक्षांनी एकत्र आलं पाहिजे. म्हणजे उद्धव ठाकरेंनी भाजपला सोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत येणं याला खरं म्हणजे जनाधार मिळणार नाही असं लोकांना वाटत होतं, अनेकांचा होरा होता. प्रत्यक्षात मात्र भाजपला दूर ठेवण्यासाठी काय वाटेल ते करा अशा प्रकारचा जनाधार तेव्हा मिळत होता. वातावरणच वेगळं होतं. ते सरकार स्थापन झालं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, कोरोनाचा सगळा काळ, या सगळ्या कालावधीमध्ये ज्या प्रकारच्या गोष्टी घडल्या, महाविकास आघाडी सरकारचं तेज वाढत होतं. म्हणजे उद्धव ठाकरेंबद्दल काही आक्षेप असतील, सगळ्यांचेच आक्षेप होते मुख्यमंत्री पदाबद्दल, शरद पवारांचे आक्षेप होते, खुद्द काँग्रेसचे होते, पण तरी सुद्धा सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये मात्र एक वेगळी प्रतिमा होती, वेगळं गारूड होतं. हे सगळं दिसतंय. म्हणजे अजित पवारांना हे माहिती आहे की हे आहे. एक लक्षात घ्या की शेवटी इमेज खरी खोटी, परसेप्शन खरं खोटं हा मुद्दा वेगळा, ते परसेप्शन असतं, त्या प्रकारे तो नेता आहे का नाही का हा मुद्दा वेगळा आहे, पण that perception is there. ते परसेप्शन कळालं पाहिजे की लोकांचं याच्याबद्दल मत काय आहे, लोकांची प्रतिमा काय आहे. अनेकदा प्रतिमा उलट्या पण तयार होतात, हा मुद्दा वेगळा आहे, पण हे कळत होतं की या प्रकारच्या प्रतिमा तयार झालेल्या आहेत. आणि महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर, उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर एकनाथ शिंदेविषयी प्रचंड नाराजीची भावना, भाजपविषयी असंतोषाची भावना आणि उद्धव ठाकरेंविषयी सहानुभूतीची लाट अशी सगळी तुम्हाला राज्यभर दिसते. एवढं सगळं वातावरण तुम्हाला दिसतंय. हा, म्हणजे ajit pawar तेव्हाच गेले असते ना एकनाथ शिंदेच्या ऐवजी, तर कदाचित मी समजू शकलो असतो. म्हणजे पहाटे शपथविधी त्यांनी घेतला, पहाटे शपथ घेतल्यानंतर जेव्हा ते परत आले, महाविकास आघाडी सरकारमध्ये सहभागी झाले, उपमुख्यमंत्री झाले, महाविकास आघाडी सरकार कोसळताना कोसळताना एकनाथ शिंदे फुटण्याऐवजी ajit pawar फुटले असते तर तो बाकी सोडून द्या, म्हणजे आयडिओलॉजिकल मुद्दा सोडून द्या, पण व्यूहरचनात्मक अर्थाने कदाचित कदाचित त्याला काहीतरी अर्थ असला असता की ठीक आहे, तो एक प्रयोग आहे आणि त्यामध्ये कदाचित त्यांना थोडा फायदा झाला पण असता. पण एकीकडे हे दिसतंय, सगळं समोर दिसतंय तुम्हाला की सरकार पडल्यानंतर, पक्ष फुटल्यानंतर वातावरण काय आहे, त्यानंतर पुन्हा त्या आगीमध्ये उडी मारावी आपण, असं अजित पवारांना काय वाटलं हे काही मला अद्याप समजलेलं नाहीये. ती चूक अजित पवारांनी केली आणि ती चूक केल्यानंतर पुन्हा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यांना असं वाटलं होतं की नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस ही सगळी मंडळी यांना उदंड यश मिळणार आहे आणि कायम सत्तेमध्ये आपण सोबत आहोत, सत्तेमध्ये सत्ता पाहिजे म्हणून मी गेलो, सत्ता पाहिजे म्हणून मी गेलो, आणि सत्ता काही कायम नसते आणि सत्तेचा काही अमरपट्टा बांधून कोणी जन्माला आलेलं नाहीये, त्यामुळे सत्ता जाऊ शकते. त्यांना ह्या सगळा अंदाज आला नाही, राजकारणाचा अंदाज आला नाही, देशामध्ये काय चाललेलं आहे, राज्यामध्ये काय चाललेलं आहे. आणि मग लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या प्रकारचा पराभव झाला, म्हणजे अशी अवस्था आत्ता आहे की जे ajit pawar हे मुख्यमंत्री होऊ शकले असते ते ajit pawar आत्ता बारामतीमध्ये आमदार सुद्धा होतील की नाही अशा प्रकारचे प्रश्न लोक विचारतात. आणि हा प्रश्न काही उगाच नाही आहे, अनाठाही नाही आहे. तुम्ही जर बघितलं की ज्या प्रकारे युगेंद्र पवार आता तयारी करतायत शरद पवारांच्या पक्षाकडून आणि युगेंद्र पवार आता थेटपणे अजित पवारांच्या विरोधामध्ये उभे राहणार बारामतीमध्ये असं दिसतंय. आणि पुन्हा म्हणजे चुलता पुतण्याची लढाई जी आहे ती लढाई तिथं होणार आहे. पण मुद्दा असा की कदाचित युगेंद्र पवार त्यांना पराभूत करू शकतील असं आत्ता लोकांना वाटू लागलेलं आहे. आणि याचं कारण स्वाभाविक आहे, बारामती लोकसभेची निवडणूक. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या प्रकारे निवडणूक झाली आणि ज्या प्रकारचं दारुण अपयश वाट्याला आलं अजित पवारांच्या, म्हणजे बारामती खुद्द बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये जी त्यांची अपेक्षा होती त्यापेक्षा फारच वाईट परफॉर्मन्स एकूण त्यांचा होता. आणि त्यामुळे जर लोकसभा निवडणुकीमध्ये हे चित्र असेल तर विधानसभा निवडणुकीमध्ये याच प्रकारचं चित्र उद्या निर्माण झालं आणि बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवारांचा पराभव झाला की जो अगदी अशक्य नाही आहे, काही घडू शकतं. म्हणजे मुख्यमंत्री व्हायला निघालेले ajit pawar त्यांच्यावर ही वेळ यावी. खरं म्हणजे अजित पवारांनी स्वतः कधीही पराभव पाहिलेला नाही. शरद पवारांचा ज्याप्रमाणे पराभव झाला नाही त्याप्रमाणे अजित पवारांचा व्यक्तिगत पराभव कधी झाला नाही. पार्थ पवारांचा पराभव 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये झाला, पण तेव्हा ते स्वाभाविक मानलं गेलं, कारण 2019ची लोकसभा निवडणूक ही वेगळीच होती, जिथे काँग्रेस सारख्या पक्षाला मुळात एक फक्त त्यांचा खासदार निवडून आला. त्यामुळे अशोक चव्हाणांसारखे नेते पराभूत झाले, सुशीलकुमार शिंदे पराभूत झाले. त्यामुळे मला असं वाटतं की तो एक वेळ तो पराभव लोकांनी मान्य केला, पण इथे मात्र केवळ या प्रकारच्या निर्णयामुळे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुनेत्रा पवारांचा पराभव झाला, पत्नीचा पराभव झाला अजित पवारांच्या, ही फारच मोठी धोक्याची घंटा होती. आता या पार्श्वभूमीवर विधानसभेची निवडणूक लढायची आहे आणि विधानसभा निवडणुकीसाठी ajit pawar सज्ज झालेले आहेत. एक नक्कीच आहे, म्हणजे अजित पवारांचं गुलाबी कॅम्पेन सुरू आहे, ajit pawar बऱ्यापैकी प्रयत्न करतायत, त्यांचे सर्वे सुरू आहेत, काम सुरू आहे. त्याचं काय होईल मला मुळात एक चिंताच आहे मुळात खरं म्हणजे की काय ते गुलाबी कॅम्पेनवर सगळं ठीक आहे. तुम्हाला सांगू का की शेवटी संजय आवटेंची आपली एक नैसर्गिक शैली असते. मला उद्या सांगितलं की तुम्ही ते हात जास्त हलवू नका, तुम्ही जरा असे हाताची घडी घातलेली तुम्ही छान दिसता, तर मला माझी पद्धत आहे ना, माझी बोलण्याची पद्धत आहे, ती कोणाला आवडेल ना आवडेल, पण that is me. शेवटी प्रत्येकाचं आपलं एक वैशिष्ट्य असतं. आणि एक लक्षात घ्या, मी नेहमी सांगत आलोय की प्रत्येकाची आपली एक बोलण्याची शैली असते. म्हणजे अनेकांना माहिती आठवत असेल किंवा नसेल, मी गंमत म्हणून सांगतो. प्राचार्य शिवाजीराव भोसले यांची व्याख्यानाची एक शैली होती आणि ते अगदी शांतपणे बोलायचे. इसवी सन 1880 सालची गोष्ट आहे. कलकत्त्याच्या एका महाविद्यालयामध्ये एक महाबुद्धिमान विद्यार्थी शिकत होता. ज्ञानविज्ञानाच्या विविध कक्षांमध्ये त्याची सर्वगामी बुद्धिमत्ता संचार करत होती. विचारचिंतनामध्ये रमणारा तो एक अपवादभूत विद्यार्थी होता. या जगामध्ये ईश्वर आहे किंवा नाही या एकाच प्रश्नानं तो झपाटलेला होता. असं शांत ते बोलत राहायचं आणि लोक ऐकत राहायचे. पण शिवाजीराव भोसलेंची शैली आहे म्हणजे तीच अंतिम आहे असे मानण्याचं कारण नाही. यापेक्षाही वेगळी शैली कोणाची असू शकते. आचार्य प्रख्यात रे हे मग असं दोन हात खिशामध्ये घालून असं गडगडाटी हसत त्यांची पूर्ण देहबोली, शरीर बोलायचं पूर्णपणे, ती पण एक शैली आहे. राम शेवाळकरांची आपली एक वेगळी शैली होती. प्रत्येक वक्त्याची आपली एक वेगळी शैली असते, प्रत्येकाची आपली एक पद्धत असते.
म्हणजे कोणीतरी असं म्हटलं होतं सचिन तेंडुलकरबद्दल की सचिन तेंडुलकरची बॅट पकडण्याची शैली ही सदोष आहे, ती शास्त्रशुद्ध नाहीये. अरे पण तशा शैलीनं तो सेंचुरी मारतो ना. त्यामुळे मुळात असं आहे की मुळात हीच शैली अंतिम आहे आणि हेच बरोबर आहे असं नसतं. तर तुम्ही ठरवलं ना की असं करा, मग ते असं गुलाबी, अरे कसं असं नसतं ना ते. मुळामध्ये मला माझा एक रंग आहे, माझी एक पद्धत आहे. तुम्हाला अचानकपणे तुम्ही मला एका रात्रीत सांगणार की काही नाही संजय आवटे, तुम्ही आता अचानकपणे धोतर आणि हे घालायला सुरुवात करा, जरा फेट्या वगैरे बांधायला सुरुवात करा, किंवा समजा मला इन करायची सवय आहे, तुम्ही अजिबात इन करू नका, तुम्ही एकदम कुर्ता पायजमा. मला असं वाटतं की हे चालत नाही. तुम्ही जर बघितलं उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा सुद्धा ते पॅन्ट शर्ट इन वगैरे असे यायचे. पॅन्ट शर्ट इन अशा पेहरावामध्ये मुख्यमंत्री येतोय मंत्रालयामध्ये हे फार कमी वेळा कदाचित लोकांनी पाहिलं असेल, पण त्यांना माहिती होतं की मी मुंबईचा आहे, माझी शैली आहे, या पद्धतीने मी करतो, या प्रकारे मी बोलतो. म्हणजे दूर कशाला, जे उद्धव ठाकरे सुरुवातीला उद्धव ठाकरेंना भाषण करता येत नाही असं लोक म्हणायचे, उद्धव ठाकरेंचे भाषण निष्प्रभ होतात असं लोक म्हणायचे, आज उद्धव ठाकरे हे सगळ्यात मोठे वक्ते आणि सगळ्यात मोठे क्राऊड पुलर लोकांना वाटायला लागलेले आहेत. तर मला असं वाटतं की त्यांची एक शैली आहे, म्हणजे राज ठाकरेची शैली आहे का अप्रतिम. म्हणजे जेव्हा राज ठाकरे आले तेव्हा मला हे माहिती आहे की उद्धव ठाकरेंना लोक सल्ले द्यायचे की जरा राज ज्या प्रकारे जरा बोलतात ना, जरा आवेशपूर्ण, छान असा पॉज वगैरे घेतात, एक त्यात जरब आहे, तुम्ही जरा फारच एकदम कॅज्युअल तुमचं वाटतं. पण over the period of time Raj ठाकरेंपेक्षा अधिक प्रभावी उद्धव ठाकरेंचं लोकांना वाटू लागलंय. मला असं वाटतं की तुम्हाला तुमची एक शैली आहे, तुमची एक पद्धत, ठीक आहे, स्वतःमध्ये याचा अर्थ बदल करू नयेत असं नाही, बदल केले पाहिजेत. काही जे आपल्या चुका असतील, काही त्रुटी असतील किंवा काही लोकांना आत्ता जे आवश्यक असेल ते करावं. सोशल मीडियावर कशा प्रकारे व्यक्त व्हावं हे ते सगळं ठीक आहे, पण मुळामध्ये तुम्ही तुमचंच व्यक्तिमत्व जर बदललं, बरं बरं एक लक्षात घ्या, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अजित पवारांनी स्वतःला सिद्ध केलं ना. अजित पवार नावाचं व्यक्तिमत्व महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सिद्ध झालेलं आहे. It is proven personality. हे माहिती आहे लोकांना की अजित पवार कोण आहेत. असं असताना अजित पवारांनी पुन्हा काहीतरी ते गुलाबी, पुन्हा काहीतरी हे कर, मग या भाषेत बोल, त्या शैलीत बोला, मग काहीतरी नर्म विनोदी सांगण्याच्या नावाखाली पुन्हा काहीतरी भलतेच विनोद करा आणि ते पुन्हा अंगलट आल्यामुळे पुन्हा त्याचे खुलासे देत बसा की मी नाव बदलून गेलो आणि मी अमुकच केलं आणि मी तमुकच केलं, काही गरजच नव्हती. मुळामध्ये लोकांचा फोडाफोडीलाच विरोध आहे आणि तुम्ही फोडाफोडीचे किस्से सांगताय. आता कुठे लोक ते फोडाफोडी विसरतायत आणि तुम्ही फोडाफोडीचे किस्से सांगून लोकांना पुन्हा पक्ष फुटल्याची आठवण करून देताय की मी कसा वेश बदलून गेलो आणि कसा नाव बदलून गेलो. हे जे सांगितलं जातं ना, मला असं वाटतं की काय आहे शेवटी असं आहे की हे जे सगळे ब्रँड मॅनेजर आहेत ना, इमेज मेकर्स वगैरे, त्यांची चूक नाहीये, ते पैसे एवढे घेतात ना की त्यांना काहीतरी केलं पाहिजे ना. म्हणजे आता मला सांगा की मी समजा सांगितलं की बॉस तुमचं सगळं बदलून देतो, मला एवढे पैसे पाहिजे, तुम्ही विचारणार ना की तुम्ही मी काय करू, आणि मी जर म्हटलो काही नाही तुम्हाला काही करायचे, अरे मग तुला पैसे का दिले? म्हणजे ज्याप्रमाणे अनेक डॉक्टर्स तुम्हाला माहित आहे का, तुम्ही गेलात ना उगाच इंजेक्शन भरतात, काय इंजेक्शन भरलं बाबा, आता नाही 100 रुपये घ्यायचे तुमच्याकडनं, मग काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे मी आता तरी जरा गोष्टी बदलल्यात, पण मी अगदी कॉलेजमध्ये असताना एका डॉक्टरांकडे जायचो नेहमी, त्यांना मी सांगायचो की डॉक्टर तुमचे जे पैसे असतील ते सांगा, पण विनाकारण इंजेक्शन देऊ नका.
पैसे तुमच्या ज्ञानाचे आहेत, त्यासाठी इंजेक्शन मारण्याची गरज नाही आहे. इंजेक्शन वापरून उगाच त्यात काहीतरी भरून मला तुम्ही आपलं इंजेक्शन देऊन काहीतरी, हा डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं हे मला बरं वाटेल, अशी गरज नाहीये. तसं या लोकांनी ना खरंच सांगितलं पाहिजे की इथे काही करायची गरज नाहीये, म्हणजे करायला पाहिजे तर तुम्ही करत नाही. लाभ आणि फळ काय, लाभ काय ते लिहिलेलं आहे मला कळतच नाही की हे याचा प्रॉब्लेम काय माहिती आहे का, हे सगळे इमेज मेकर्स ना मुळात विचार इंग्रजीमध्ये करतात आणि त्याची भाषांतर मराठीमध्ये करतात. त्यामुळे कॅम्पेनमध्ये सुद्धा त्या शब्द योजना त्याला काही अर्थ नाहीये. माझा मुद्दा असा आहे की हे सगळं तुम्ही करता आहात आत्ता, पण शेवटी तुमचं बलस्थान काय आहे हे तुम्हाला कळायला पाहिजे आणि त्या बलस्थानांवर अवलंबून तुम्हाला खरं म्हणजे हे कॅम्पेन करता आलं पाहिजे. एनिवे, पुढचा मुद्दा, या सगळ्यावर आधारित समजा अजित पवारांनी काम केलं, काय होईल? अजित पवारांना आत्ता हे नक्कीच आहे की आता महायुतीमध्ये जो तिढा सगळा सुरू आहे की आता भाजपला खरं म्हणजे स्वबळावर लढायचं आहे असं पण कोणी म्हणताय, पण भाजप 150 तरी जागा लढेल असं एकूण दिसतच आहे. आता भाजप 150 जागा लढणार असेल तर उरलेल्या जागा ज्या आहेत 288 पैकी समजा 150 जागा गेल्या, साधारणपणे आपण असं म्हणूया 140 जागा राहिल्या. 140 पैकी निश्चितपणे एकनाथ शिंदे सर्वाधिक मोठा वाटा मागणार, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा या एकनाथ शिंदेने जिंकल्या, स्ट्राईक रेट लक्षात घेता महायुतीमध्ये. त्यामुळे एकनाथ शिंदे असं म्हणतात की खरं म्हणजे आम्ही भाजपहून जास्त लढवायला पाहिजेत, तेवढं लढवत नाही ठीक आहे, पण क्रमांक 2 जागा आम्ही लढवणार आणि चांगलं लढवणार. त्यामुळे त्यांना किमान 100 जागा लढवायची खरं म्हणजे इच्छा असणार आहे. आता 150 आणि 100 250 होतात, म्हणजे अजित पवारांना 40 एक जागा मिळतील. हे थोडंसं कमी जास्त होईल आणि फार फार तर अजित पवारांकडे आत्ता जेवढे आमदार आहेत 40 आमदार तेवढे, किंवा फार अगदी मॅट the most जे आमदार त्यांच्या पक्षाला मागच्या निवडणुकीमध्ये मिळाले होते 54 जागा. त्यामुळे 50च्या साधारण 50-55च्या वर अजित पवारांना जागा मिळतील असं मला वाटत नाही, मॅक्सिमम 60. आता हे जरी झालं तरी सुद्धा अजित पवारांना मुख्यमंत्री होण्या इतक्या जागा कधीच मिळणार नाहीत आता या निवडणुकीमध्ये, हे माहीतच आहे. त्यामुळे हे नक्कीच आहे की समजा महायुतीला यश मिळालं तरीही अजित पवारांनी मुख्यमंत्री होण्याची संधी मात्र गमावलेली आहे. पण महाविकास आघाडीला जर आता यश मिळालं तर मात्र मुख्यमंत्री पद अजित पवारांना मिळणं शक्य होतं. आणि अजित पवार जर आत्ता राष्ट्रवादी काँग्रेसकडे असले असते, एक लक्षात घ्या, म्हणजे महाविकास आघाडी सरकार कोसळलेलं आहे, महायुतीचं सरकार आलेलं आहे, शिवसेना फुटलेली आहे, एकनाथ शिंदे वेगळे झालेले आहेत, लोकांच्या मनामध्ये असंतोष आहे, लोकांच्या मनामध्ये सहानुभूतीची लाट आहे, लोकांच्या मनामध्ये महाविकास आघाडी म्हणजे महाराष्ट्र धर्म आणि भाजप म्हणजे काहीतरी गुजरातला वगैरे मदत करणारा पक्ष, अशी सगळ्या प्रतिमा आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे अजित पवार आहेत. असं असतं तर अजित पवारांना खूप वेगळ्या स्तरावर काम करता आलं असतं, ते शक्य होतं. आणि कदाचित अजित पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकले असते, जे स्वप्न त्यांनी उराशी खूप वर्षांपासून बाळगलेलं आहे, पण आता मात्र ते त्यापासून फार दूर गेलेले आहेत असं दिसत आहे. जयंत पाटील जे म्हणाले त्याचा अर्थ एवढाच आहे. एनिवे, माहिती नाही, राजकारणात काही घडू शकतं. तुम्हाला काय वाटतं, जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.